जगात व्हायरल होईल म्हणा.
नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आपण सकाळी गंगासागरला गंगासागरचं दर्शन घेतलं, तेथील परिसर आपण पाहिला आणि त्या परिसर समुद्र किनारपट्टीचं भाग असल्यामुळं ज भारतभरात जसे समुद्र किनारे आहेत तसाच थोडाफार फरकानं तसाच तो भाग आहे.
तुमचं डोकं दिसणार भाऊजी, वर दिसणार.
ये
नाही म्हणली होळी.
खडी करा. हं.
लाईट जरा बस. आणि <clears throat> गंगासागरला आपण कालीनगरमध्ये आलो, तिथून तीन टप्प्यात वेगवेगळ्या प्रवास करावा लागतो. कालीनगरच्या जेटीवरून आपण <clears throat> बोट पकडतो, ती फेरी बोट तु तुम्हाला जिथं खऱ्या अर्थानं पाण्यात समुद्राच्या आणि गंगेच्या पाण्यात फरक दिसतो तिथं तिथं पोचतो. तिथून तुम्हाला एकतीस किलोमीटर वर गंग कपिल मुनीच्या मंदिरापर्यंत जावं लागतं. कपिल मुनींच्या मंदिराच्या पुढं दीड किलोमीटरवर तुम्हाला प्रत्यक्षात गंगा सागरात विलीन होताना दिसते. ते कसं क ओळखायचं? सागराच्या पाण्याचा रंग वेगळा असतो आणि नदीच्या पाण्याचा रंग वेगळा असतो. मग तिथं भाविक गंगेचं पूजन करतात, गंगे गंगेला काय अर्पण ते करतात आणि त्यानंतर कपिल मुनीचं दर्शन घेतात आणि भाविक परत त्याच मार्गाने आणि त्याच त्याच्यानं परत फिरतात आणि मग तिथून त्यांना कलकत्त्याला परत यावंच लागतं. आणि कलकत्त्याला येऊन कोण मग तिकडं जगन्नाथपुरीकडे जातं, कोण इकडं गया, काशी, प्रयागकडे येतं. आजच्या प्रवासादरम्यानची व्हिडिओ सोबत आहे. त्यात येथील जो तो <clears throat> magic चालवणारा हे होता, त्यानं देवव्रत प्रधान, त्यानं त्याच वास्तव इथलं काय ते त्याच्या ह्याच्यात थोडक्यात त्यात सांगितलंच आहे. येथील <clears throat> जे स्थानिक लोक आणि व्यापारी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार दररोज इथं जे भाविक येतात त्यातले ऐंशी टक्के भाविक हे महाराष्ट्रीयन असतात आणि उरलेल्या वीस वीस टक्क्यातील <clears throat> गुजरात गुजराती समाजाचं प्रमाण जास्त असतं. असं एकंदरीत तिथलं हे आहे. आज त्यासोबतच व्हिडिओ आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
नाही.
गंगासागरहून परतीचा प्रवास आपला सुरू झाला. फेरीबोट आता इथून निघालेली असून ती अलिबाग इकडे जात आहे आणि तिथून उतरल्यानंतर अलिबाग इथे थांबून ते पुढील अयोध्येचा आपला प्रवास सुरू होईल. फेरीबोट, तिथं पुढं ड्रायव्हरचं कॅबिन, फेरीबोटमध्ये असलेले हे असंख्य प्रवासी, कोणी कोणाला जागा मिळते, कोणाला उभा राहावं लागतं. आणि आता ही मा तिथून निघालेली आहे आणि साधारण पाऊण तासात अलिबागला पोचल. आता येताना जसे हे सी ईगल पक्षी बोटीसोबतच बोटीतील प्रवासी जे त्यांना अन्न खाद्यान्न टाकतात ते वेचत वरच्यावर हवेत वेचत त्या बोटीबरोबरच ते तिथपर्यंत आपल्यासोबत असणार आहे. एक पाऊण तासाचा प्रवास थोड्या वेळात संपेल. सगळे आपल्या आपल्या आता पुढच्या इच्छित स्थळाकडे जाण्यासाठी तिथून मार्गस्थ होत आहेत आणि मग पलीकडे उतरल्यानंतर ते आपले वाहन किंवा ज्या कुठल्या यानं ते आले असतील ते पकडून पुढच्या प्रवासाला निघतील असं एकंदरीत. या वाहनाचे चालक असलेले ते देवव्रत प्रधान या भागातलेच मूळ रहिवासी. बोलो, आपकी पढ़ाई कितनी हुई?
हाँ, बारह बारह पास।
अब ये गाड़ी किसका है?
मेरा है।
धंधा अच्छा होता है हर दिन?
क्या बोला?
धंधा अच्छा होता है क्या?
हाँ, थोड़ा होता है, ज़्यादा नहीं होता है।
हाँ, तो इसमें समाधान समाधान है.
हाँ,
यहाँ के मुख्यमंत्री हो, उनका काम कैसा अच्छा है?
थोड़ा अच्छा है, ज़्यादा नहीं।
पहले कम्युनिस्ट का राज था यहाँ, ज्योति बसु, तब कैसा रहता था?
हाँ हाँ हाँ।
तुम छोटे होंगे.
हाँ, तो थोड़ा उन्नत हो गया, ज़्यादा नहीं हो।
हाँ हाँ.
हा हा तू बघ ना. आता फोटो काढ, पाणी फोटो काढू दोन. नाही तर राहू दे, नको का?
तो इतने श्रद्धालु आते तो उनको ये होता है ना. ही आहे गंगा नदी. गंगा जिथं सागराला आता मिळालेली आहे आणि इथं आहे कपिल मुनींचं मंदिर. मकर संक्रांतीला इथं मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि हे सगळं मैदान पूर्ण भरून जातं. त्यावेळी मात्र हे जे रिक्षाचालक बंधू आहेत यांच्या रिक्षा बंद ठेवल्या जातात, त्यांची उपासमार होते. पण भाविकांना इथं परिसरात थांबून गंगेत आंघोळ करून आणि कपिल मुनींच्या मंदिराचं दर्शन घेऊन पुण्य लाभतं. हे काली बाजारच्या नजीक जवळ असं हे ठिकाण आहे. तसं पाहिलं तर जिथं आपण जेटीतून उतरलो तेथून इथपर्यंत तेहतीस किलोमीटरचं अंतर आहे. तशी तुम तुमचं खाजगी वाहन पण वाहनानं पण तुम्हाला इथं येता येईल, मात्र त्यासाठी कालीनगरच्या जेटीवरून त्या ज्या बोट आहेत त्याच्यात तुमचं वाहन चढवावं लागेल. त्यासाठी शंभर दीडशे रुपये ते भाव घेतात. पण त्याची पण कोणत्या फेरी बुट बेटीच्या कोणत्या वेळेला ते वाहन त्याच्यात चढवतात याची पण वे वेळ आहे. मग ती ती फेरीबोट आपल्याला जिथं आपण इकडं गंगासागरकडे येण्यासाठी फेरीबोट उतरतो तिथं वाहन खाली हे करावं लागेल आणि तेथून मग एकतीस किलोमीटरपर्यंत वाहन तुम्हाला नेता येतं, काही अडचण नसते. फक्त त्याचं तिथून जिथून जेटीतून आपण उतरलो तिथं एक पास घ्यावा लागतो आणि मग तुमचं हे करतात. मात्र मग तुम्ही तसं केलं नाही तर मग तिथं जे वाहतूक व्यवस्था करणारी लोकं आहेत ते त्यांच्या ठरल्याप्रमाणे भा हे करतात. तुम्हाला ते जास्त वाटतं, घासाघीस शक्यतो ते करत नाही. आम्ही जेटीपासून इथल्या पार्किंगपर्यंत येण्या जाण्याचं आणि तिथल्या पार्किंगच्या खर्चासहित बावीसशे रुपये दिले आहेत. आणि आता ह्या भाऊच्या ज्या रिक्षात आम्ही आहोत त्यांना आम्ही अडीचशे अडीचशेप्रमाणे दोन रिक्षा केलेल्या आहेत.
जिथं आपण फेरीबोटमधून उतरलो तिथून हा समुद्र दिसतोय. समुद्रात असलेली जहाजं, फेरीबोट त्या आपल्याला दिसत आहे. दूरवर एक इमारत पण दिसत आहे आणि ही फेरीबोटी वगैरे असे लागलेल्या तिथं दिसतात. एकंदरीत म्हणजे हे निसर्ग सौंदर्य अनुभवायला वेळ काढावा लागतो आणि त्या हे करावं. समोर गंगासागर येथील कपिल मुनींचं मंदिर आणि इथं गंगा बंगालच्या उपसागराला मिळते ते ठिकाण म्हणून मिलन तीर्थ गंगासागर असे याला नाव देण्यात आलेलं आहे.
गंगा सागर फोटोग्राफर इसके फजल गंगा सागर में स्नान में आया महाराष्ट्र से। गंगा पानी में अभी खड़ा हुआ है, गंगा पानी में अभी हाथ लगाया। गंगा सागर आए हैं
गंगासागर आई है सब.
सब यात्री लोग गंगा सागर पूजा पाठ में बैठे हैं। अभी अभी दर्शन हो गया, फिर मंदिर जाएंगे, वहाँ मंदिर दर्शन करेंगे।
हे केसरी टूरचे टूर लीडर आहेत. यांनी महाराष्ट्रातून भाविक इथं गंगासागरला आणले आहेत. प्रत्येक प्रवाशाचं नोंद, त्याचा फोन नंबर, त्यानं त्या भाविकानं किती वेळात किती यावं हे ते सांगतात आणि त्या वेळेत नाही आलं तर त्या प्रवाशाला ते हुडकत पण बसतात.
होलकर आणि आलेराव गेले, कुलकर्णी फॅमिली आणि हेच राहिले. जा कुलकर्णी फॅमिली आणि तेच आहेत ना मागे. जा त्यांना घेऊन.
तिथं केसरी दाखवा की तुमचं जरा व्यवस्थित. माझं यूट्यूब आहे त्यात.
अच्छा अच्छा.
हां, सांगितलं मी तुम्ही काय करायला दोघं ते पण. तुमचं नाव
माझं नाव अभिजित.
पूर्ण सांगा ना.
माझं नाव अभिजित अं, अभिजित जाधव, अं, मुंबई ठिकाणाहून आलोय.
हां,
आम्ही केसरी टूरसाठी काम करतो. केसरीचा ग्रुप आलेला आहे इथे, गंगासागर, कलकत्ता, गंगासागर आणि ओडिशा, पुरी, भुवनेश्वर.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मी आपण निघालो आहोत गंगासागर मंदिराकडे, म्हणजे कपिल मुनींचं जे मंदिर आहे तिकडं.
तुमचं.
जिथून आपण फेरीबोटीतून ज्या जेटीवर उतरतो तिथून ते अंतर बत्तीस किलोमीटर एवढं आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा अशी ही झाडी आहे. हा पश्चिम बंगालमधील या भागात तांदूळ, मिरची, ऊस आणि इतर स्थानिक पिकं घेतली जातात.
साधारण त्या जेटीच्या इथून मंदिरात पोचायला पाऊण तास तर किमान लागतोच. आणि कालीनगरातील जेटीवरून आपण फेरीबोटीत बसलो की गंगासागर मिलन पॉईंट जिथं आहे तिथपर्यंतचा मार्ग पाऊण तासात ती फेरीबोट कापत असते.